निळकंठ जाधव, आपण पाहत आहात Mind Light media news live. सध्या नांदेड जिल्हा लोकसभा पोटनिवडणूक लागणार आहे, तरी जर तुम्हाला कदाचित पक्षानं जर उमेदवारी घोषित केली त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
नाही, पहिल्या प्रथम मी आपल्या माध्यमातनं येणाऱ्या नवरात्र महोत्सव, दीप दीपावली महोत्सवाच्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. हे जसे महोत्सव साजरे होणार आहेत त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि दुर्दैवाने आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं निधन झाल्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीसोबतच लोकसभेची निवडणूकसुद्धा लागण्याची शक्यता आहे. आणि त्याही नंतर ज्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, ह्यासुद्धा निवडणुका लागणार आहेत. म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या पुढील वर्षभरामध्ये लोकशाहीचा सुद्धा उत्सव आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये साजरा होणार आहे. तर त्या अनुषंगानं ही जी आता लोकसभेची सुद्धा पोटनिवडणूक लागण्याची जी शक्यता आहे, त्या अनुषंगानं मी गेल्या दोन हजार चौदापासून मी लोकसभेसाठीच्या उमेदवारीसाठी पक्षाकडं मागणी केलेली आहे. दोन हजार चौ चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल आणि हे चौथ्यांदा पोटनिवडणूक लागल्यामुळे यावेळेससुद्धा मी पार्टीकडं उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे. तर त्या अनुषंगानं मी निश्चय केलेला आहे की बाबा अगोदर सुरुवातीला आपण नेत्यांकडे न जाता, श्रेष्ठीकडे न जाता आपण ही जी जनभावना आहे, ज्यांच्या हातात ही निवडणूक आहे त्या कार्यकर्त्याकडे आपण गेलं पाहिजे. म्हणून नांदेड लोकसभा मतदारसंघातील जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर आणि भोकर, त्या तिन्ही विधानसभा मतदारसंघाची गेल्या सोळा तारखेला नांदेड येथे माझ्या निवासस्थानी ही पारिवारिक बैठक आहे. ही कुठली सभा नाही आहे, सार्वजनिक ठिकाणी सुद्धा ही बैठक नाही आहे. एक आपल्या परिवार, आमचा माझा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी हा पक्ष म्हणजे पक्ष नसून एक परिवार आहे. या परिवारातील आपल्या सगळ्यासोबत आपण हितगुज साधावं, आपल्या कार्यकर्त्याशी संवाद साधावा आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांचा विचार घेऊन आपण श्रेष्ठीकडे जावं. पण गेल्या तीन विधानसभा मतदारसंघातील गेल्या वेळेस मी त्यांच्याशी विचार विनिमय केलेला आहे. आजसुद्धा माझ्या या रातोळीच्या निवासस्थानी नायगाव विधानसभा आणि जिंतूर विधानसभा मतदारसंघातील पक्ष संघटनेतील ज्यांच्यासोबत मी गेल्या पंचवीस वर्षापासून कामात आहे, ज्यांच्या एकमेकाच्या परिवारामध्ये एकमेकासोबत राहिल्यासारखं आम्ही राहिलेलो आहोत, तर त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि ह्या माध्यमातून या सगळ्यांचा कार्यकर्त्याचा होकार घेऊन जर पक्षानं मी त्यांच्याकडे पक्षानं गेल्यानंतर मी उमेदवारी मागणार आहे आणि पक्षानं उमेदवारी दिली तर ही निवडणूक मी पूर्ण क्षमतेने, कारण माझ्या स्वतःच्या कुटुंबात घरात जरी असला तरी पक्ष म्हणजेच माझं कुटुंब असं समजतो, या सगळ्याच्या विचारानं जर उमेदवारी मिली मिळाली तर पूर्ण सक्षमतेने मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सर्व बाजूनं, सर्व अंगाने मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर, दोन हजार तेवीसमध्ये जे आपण जे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये विम्यासाठी मुद्दा उचलला होता आणि ते प्रशासनाने लागू केलेलं आणि तुमच्या मुद्द्याला यश आलेलं आहे असं शेतकऱ्यामधून बोलल्या जात आहे, तरी पण आतापर्यंत अद्यापही दोन हजार तेवीस वीस एकोणीसचा विमा आणि दुष्काळ शेतकऱ्याला आतापर्यंत खात्यापर्यंत खात्यामध्ये भेटलेली नाही. त्याच्याबद्दल आपल्या शेतकऱ्याबद्दल, नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
नाही, दोन हजार तेवीसचा एखाद्या वर्षाचा हा विषय नाही. मी गेल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये पाच वर्षे आपलं इथं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात इथं आपलं भारतीय जनता पार्टी युतीचं सरकार होतं. ते गेल्या दोन हजार चौदापासून शेतकऱ्याच्या विषयानं मागील दहा वर्षे त्याच्या अगोदर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या महाराष्ट्र राज्यामध्ये आघाडीचं सरकार होतं आणि त्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी सगळ्या विषयाचा आकडेवारीसुद्धा मी पुस्तिका तयार केली होती. तर पाचपट रक्कम, पाचपट मदत त्यांच्यापेक्षा मी जास्त दिलेली आहे. मी म्हणण्यापेक्षा त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शासनाच्या माध्यमातून आत्तासुद्धा दोन हजार तेवीसला जे काही विषय आहेत, मी माझ्या सभा आपल्या विधान परिषदेत माझ्या सभागृहामध्ये कुठलेही उणे दुणे कोणाचे एकमेकाच्या विरोधात बोलण्याचा विषय सोडून असे धोरणात्मक विषय आहेत, शेतीविषयक असे असतील, सुकन्या समृद्धीचा विषय असेल, विधवा महिलेचा विषय असेल, मराठा आरक्षणाचा विषय असेल, रेल्वेचे प्रश्न असतील, असे सार्वजनिक विषय वेळोवेळी मी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. अजून यापुढे सुद्धा माझं तर हे तर आपला विम्याचा तर विषय आहेच, पण मूळ जे शेतकऱ्याची जी अडचण आहे सोयाबीनचा भावाचा विषय, त्या भावाच्या विषयानं सुद्धा मी वेळोवेळी मागणी केलेली आहे. ते पाठपुरावा केलेले माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आणि त्या अनुषंगानं आज एम एस पीची रेट वाढलेली आहे, खरेदी या शासनानं करण्याचा सुद्धा विचार केलेला आहे, पण तेवढ्या उपर आपल्याला थांबता येणार नाही. माझं तर असं मत आहे की यापुढील काळामध्ये मी शासनाकडे असं निवेदनसुद्धा दिलेलं आहे की ह्याच्यामध्ये अजून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून काय अनुदान रूपी पाच सातशे रुपये देता येतात काय, त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करणार आहे. विम्याचा प्रश्न सुद्धा गहन आहे. त्या सगळ्या विषयाने मी यापुढील काळामध्ये सुद्धा मी प्रयत्न शंभर टक्के करणार आहे.